साहेब असतील, बसरे साहेब असतील, जे कोणी आपले नेते असतील, ज्याप्रमाणे ते आपल्याला आदेश देतील त्याप्रमाणे तुमच्यासह मी, आमच्यासह तुम्ही, आपण सर्वजण मिळून हे आंदोलन शेवटपर्यंत तडीस प्रश्न लागेपर्यंत चालू ठेवू, तडीस जाईल याची खात्री देऊ. आदरणीय बाबांनी जसं सांगितलं तसं सर्वच आदिवासी समाजाचे खासदार, आमदार यांच्या बरोबरीने आम्ही आता आज मी संध्याकाळी माझी 4 वाजता भगरे सरांबरोबर मिटिंग आहे याच बाबतीत, आणि मग भगरे सरांशी मी चर्चा करणार आहे आणि मग आम्ही सगळेजण मिळून आपल्याला एकत्रितपणे काय करता येईल यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आपण सर्वजण या अवघड परिस्थितीत सुद्धा नेटाने लढता याबद्दल तुमचं खरं तर मी जसं निवडणुकीच्या काळात सांगितलं होतं तसंच मी.